shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 फेब्रुवारी 2024 sankshti chaturthi. कुठलंही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी आपण श्री गणेशांची आराधना करतो. अशी मान्यता आहे की बाप्पांची मनोभावे पूजा केल्यास तो आपल्यावरील सर्व संकट दूर करतो. बाप्पाची आराधना करण्यासाठी sankshti chaturthi अतिशय खास असते. हिंदू धर्मामध्ये सर्व देवदेवतांची पूजा आणि उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतात. कुठलीही पूजा असो किंवा शुभकार्य, सर्वप्रथम गणेशांची आराधना करण्यात येते. बाप्पा हा विघ्नहर्ता असून तो सर्व संकट दूर करतो. अशात प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. माघ महिन्यातील sankshti chaturthi ही बुधवारी म्हणजे आज 28 फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया sankshti chaturthi असं देखील म्हणतात. संकष्टीच्या दिवशी श्री गणेश तत्व सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये असतं. अशा वेळेस श्री गणेशांना प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करून आपली प्रगती व्हावी यासाठी काही उपाय व सेवा देखील करायच्या असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पा दूर करतील आणि तुमच्या घराची, मुलाची आणि पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. तर कापुरासोबत जी वस्तू तुम्हाला जाळायची आहे ती कोणती आहे व नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे हे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, माघ महिन्यात आलेली ही sankshti chaturthi खूप विशेष आहे, कारण या दिवशी देवी पार्वती काही कारणाने भगवान शिवांवर कोपली होती. त्यावेळेस भगवान शिवाने देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी व्रत ठेवले होते. त्यामुळे देवी पार्वती प्रसन्न होऊन शिवलोकात परत आली. हे व्रत देवी पार्वती आणि श्री गणेशांनाही प्रिय आहे, म्हणूनच या चतुर्थीला द्विजप्रिया chaturthi असंही म्हणतात. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी गौरी आणि गणेशांची पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांचे सर्व संकट दूर होतात. मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते की काही विशिष्ट तिथींवरती आपण जर काही सिद्ध उपाय केलेत तर आपल्याला त्याचे शीघ्र फळ मिळते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, त्यासोबतच ते विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे आपल्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करत असतात.
बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्या मार्गामध्ये काही ना काहीतरी अडथळे येत राहतात आणि आपली प्रगती होत नाही. यासोबतच आपल्या घरावरती वारंवार संकट येत राहतात. जसं की विनाकारण आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, तिचं आजारपण काही केल्या दूर होत नसेल. याशिवाय आर्थिक संकटांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल. म्हणजे घरामध्ये पैसा तर येतोय पण तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये अनावश्यक खर्च होतात, इच्छा नसतानाही बऱ्याचदा अनावश्यक खर्च करावे लागतात. यासोबतच तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो कोणत्या ना कोणत्या आजारी व्यक्तीच्या आजारपणामध्ये निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहते आणि यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर वाढत जातो. यामुळे तुमच्या घरावरती आर्थिक संकट वारंवार येत राहतात. आपल्या मुलांच्या बाबतीतही बऱ्याचदा असंच होतं की ते खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, पण त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश त्यांना मिळत नसतं. एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील आणि खूप अभ्यास करूनही म्हणावं तसं यश त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये मिळत नसेल, तर आज संकष्टीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्यामुळे त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, अडचणी दूर होतील, त्यांच्यावर येणारी सर्व संकट संपूर्णपणे नष्ट होतील. असा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, आज बुधवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे. नित्य नियमाप्रमाणे तुम्ही संकष्टी चतुर्थीची बाप्पाची पंचोपचारे पूजा केलेली असेलच. तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळाला नसेल तर संध्याकाळी चंद्रोदयापूर्वी सुद्धा तुम्ही बाप्पांची विधिवत पूजा करू शकता. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, कारण आजच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिला सकाळी 6:48 ते 9:41 होता आणि दुसरा मुहूर्त जो आहे तो सायंकाळी 4:53 ते 7 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो सायंकाळी तुम्ही 7 वाजेपर्यंत करू शकता किंवा तुम्ही चंद्रोदयाची जी वेळ आहे रात्री 9:42 त्यावेळेपर्यंत कधीही करू शकता. गणपतींना प्रसन्न करण्यासाठीची ही सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला जर शुभमुहूर्तावरती काही उपाय व सेवा करणं शक्य नसेल, तुम्ही वर्किंग असाल तर अशा वेळेस तुम्ही रात्री 11पर्यंत हा उपाय करू शकता. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे, तुळशीसमोरील दिवा अगरबत्ती वगैरे प्रज्वलित करायची. त्यानंतर या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं घ्या किंवा मातीची पंती घ्या किंवा तुम्ही एक मोठं तामण घेऊ शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची क्षमता असते पण भीमसेनी कापूर घरामध्ये नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. खूप साऱ्या कमेंट येतात की ताई भीमसेनी कापूर आमच्या घरामध्ये नाही. हरकत नाही, जोही तुम्ही देवपूजेसाठी कापूर वापरता तो घ्या, पण जर तुम्हाला शक्य असेल तर भीमसेनी कापूर घरामध्ये ठेवत जा. साध्या कापुरामध्ये प्लास्टिकचा वापर केलेला असतो, त्यामुळे या कापुरामध्ये तुम्ही काही उपाय केले तर त्याची तेवढी तुम्हाला फलश्रुती मिळत नाही, कारण त्याचा तेवढा प्रभावही तुम्हाला घरामध्ये जाणवत नाही. आता त्यानंतर तुम्हाला अजून एक वस्तू या उपायासाठी लागणार आहे, ती म्हणजे खोबऱ्याची वाटी. बघा, एक अख्खं खोबरं असतं, त्याचे 2 भाग केल्यानंतर 2 तुकडे होतात, तर त्यातील अर्धा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी तुमच्याकडे नसेल, खोबऱ्याचे तुकडे असतील तर मग मोठा एक तुकडा पाहून घ्या, पण शक्य झालं तर अर्धीच वाटी तुम्हाला घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या 7 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला आज माघी संकष्टी चतुर्थी असल्याने त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, कारण माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तिळाचं विशेष महत्त्व आहे. तर चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकले तरीही चालेल आणि तीळ घरामध्ये नसतील तर मग नाही टाकले तरी चालतील, पण खोबरं आणि तुम्हाला कापूर सोबत प्रज्वलित करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडंसं शुद्ध गाईचं तूप जर घरामध्ये असेल तर ते टाकायचं आणि त्यानंतर भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता हा प्रज्वलित केल्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्ही मातीच्या भांड्यात घेतला असेल तर त्याखाली तामण ठेवा किंवा एखादी छोटीशी प्लेट ठेवा. आपण भीमसेनी कापरासोबत खोबऱ्याची वाटीसुद्धा प्रज्वलित करणार आहोत, त्यामुळे जाळ हा मोठा होऊ शकतो. आता त्यानंतर हे सगळं प्रज्वलित केल्यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. कोणता आहे तो मंत्र? तो ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. बघा, एखादी जपमाळ घ्या किंवा तुम्ही बोटावरती मोजून सुद्धा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. बघा, आज संकष्टी चतुर्थी आहे. या शुभतिथीवरती तुम्ही बाप्पांच्या या मंत्राचा जप केला तर तुमच्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पा दूर करतात आणि तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. एवढी ही प्रभावी सेवा आहे. तर पहा, या मंत्राचं पठण होईपर्यंत तो कापूर आणि ती खोबऱ्याची वाटी जळत राहील याची काळजी घ्यायची. त्यासाठी शुद्ध गाईचं तूप टाकायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल आणि तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर मग अशा वेळेस जास्त भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साध्या कापराच्या वड्या एक एक करून टाकत राहायच्या आणि हा आपला जप जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तो कापूर जळत राहील याची काळजी घ्यायची. तुमचा मंत्र जप झाल्यानंतर ते भांडं किंवा ती प्लेट उचलायची आणि संपूर्ण घरामध्ये ते भांडं फिरवायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला देव्हाऱ्यासमोर हे भांडं किंवा ताम्हण आणून ठेवायचं आहे. आता जोपर्यंत खोबऱ्याची वाटी शांत होत नाही, म्हणजे पूर्णपणे जळून ती काळी होऊन जाते, ती पूर्ण जळालेली खोबऱ्याची वाटी जी आहे ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. असा हा साधा सोपा उपाय आज आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.